500 वर्ष टेंटमध्ये असलेल्या प्रभू श्रीरामला भव्य मंदिरात प्रस्थापित केल्यानंतर सुद्धा अयोध्यातले हिंदू जर हिंदू होऊ शकत नाही, तर महाराष्ट्रातील जे OBC आहेत ते एक संघ कसे काय होऊ शकतात? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आजचा माझा टॉपिक आहे BJPने म्हणजेच महायुतीने OBCंना वाऱ्यावर सोडावं का? होय मित्रांनो, आज एवढी हार्श लँग्वेज यूज करण्याची गरज त्याच्यामुळे आली आहे, कारण की तुम्ही जर बघत असाल वेगवेगळ्या नेत्यांचे स्टेटमेंट्स आणि वेगवेगळ्या नेत्यांचे हावभाव, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, मराठा समाजचं जे एकीकरण झालं आहे, तर मराठा समाज हा कोणत्या पार्टीमागे एकीकरण झालेलं नाही आहे, तर मराठा समाजाचं एकीकरण जे झालं आहे ते manoj jarange पाटील यांच्या मागे एकीकरण झालं आहे आणि तो एक भावनिक मुद्दा हा आहे, त्या भावनिक मुद्द्यावरून समाजाचं एकीकरण झालेलं आहे. तसेच त्या व्यतिरिक्त जो OBC समाजाच्या एकीकरणाचा प्रयत्न सुरू आहे, जो मराठा समाजाला टॅकल करण्यासाठी, हा प्रयत्न मित्रांनो सपशेल फेल ठरेल. आता सपशेल फेल ठरण्याचं कारण मित्रांनो असं आहे की मोठ्या प्रमाणावरती OBC मध्ये ज्या जाती येतात, जवळपास 400च्या वरती जाती OBC समाजामध्ये येतात. त्या 400च्या वरती जाती तुम्हाला वाटतं का की कधी एक होऊ शकतात? न एक होण्याचे कारण मित्रांनो भरपूर आहेत, जसं बंजारी, वंजारी, माळी, धनगर, वंजारी, तेली, हटकर अशा भरपूर मोठ्या प्रमाणावरती जाती OBC समाजामध्ये येतात. त्यातल्या ह्या ज्या डॉमिनंट कास्ट आहेत त्याचं पण मित्रांनो ह्या सगळ्या डॉमिनंट कास्टचं किंवा ह्या सगळ्या कास्टचं एकमेकाला वर्चस्व मान्य आहे का, तर हा मित्रांनो नक्कीच विचार करण्याचा प्रश्न आहे. कारण की मित्रांनो OBCमध्ये 400च्या वरती जाती येतात आणि त्या जाती एकत्र ह्या कधीही येऊ शकत नाही. त्याचं कारण असं की माळीला तिकीट दिली तर धनगरला प्रॉब्लेम येतो, बंजारीला तिकीट दिली तर वंजारी प्रॉब्लेम वंजारी प्रॉब्लेममधले लोक प्रॉब्लेम समजतात की आम्हाला का नाही. तसेच तेली समाजाला तिकीट दिली तर वाणी समाज समजतो आम्हाला का नाही. OBC, Dhangar प्रत्येक जाती जातीमध्ये तेच आहे आणि जाती जातीमध्ये प्रत्येक जातीचे लीडर हे वेगवेगळ्या पार्टीमध्ये आहेत. जसं तुम्ही जर बघितलं असेल तर शरदचंद्र पवार साहेब यांच्या पार्टीमध्ये वेगवेगळ्या जातीचे लीडर आहेत, काँग्रेसमध्ये वेगवेगळ्या जातीचे लीडर आहेत, तसेच वेगवेगळ्या पार्टीमध्ये वेगवेगळ्या जातीचे लीडर आहेत. त्यामुळे जेव्हा एक OBC मधला कॅन्डिडेट म्हणजे जर एखादा वंजारी कॅन्डिडेट जर एखाद्या पार्टीकडून उभा असेल किंवा एखादा धनगर, माळी एखादा कॅन्डिडेट जर उभा असेल विरुद्ध पक्षाच्या पार्टीकडून, तर त्याला त्याच्या समाजाचे हे 20% 15% वोट हे नक्कीच मिळणार, कारण की समाजाचं एक आपुलकी राहते आणि त्या क्षेत्रामध्ये दोन्ही कॅन्डिडेट जर एका समाजाचे असेल तर ठीक आहे, बाकीचे समाज त्याला वोट करेल, पण बाकीचे समाजसुद्धा हा विचार करेल की आम्ही ह्या कॅन्डिडेटला का वोट करावं, याच्यापेक्षा आम्ही जो महाविकास आघाडीने जो कॅन्डिडेट दिला आहे त्याला का वोट करू नये. तर ओसचं वोट डिव्हिजन होण्याचे चान्सेस जे राहतात ते OBC समाजामधील भरपूर मोठ्या प्रमाणावरती राहते. राहिला आता मराठा समाजाचा प्रश्न, तर मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणावरती एकीकरण हे manoj jarange पाटील साहेबांनी केलं आहे. आता manoj jarange पाटील साहेबांनी जो आरक्षणाचा मुद्दा, जो भावनिक मुद्दा, लोकांच्या हृदयाला भिडणारा मुद्दा आहे, तो मुद्दा त्यांनी समोर आणला, त्यामुळे मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणावरती एकीकरण झालं. नाहीतर मित्रांनो मराठा समाजसुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर असून सुद्धा त्यांचं मोठ्या प्रमाणावरती एकीकरण नव्हतं. वेगवेगळ्या समाज हा वेगवेगळ्या पक्षाला वेगवेगळ्या टायमिंग वेळेला निवडणूक त्यांनी केलेली आहे. पण यावेळेस मोठ्या प्रमाणावरती जे एकीकरण झालं त्याचं कारण manoj jarange पाटील आणि त्यांनी पसरवलेला जातीय उन्माद महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे समीकरण बनलं आहे, जसं मराठा, मुस्लिम आणि हे जे बाकी समीकरण तुम्हाला सांगतो, हे जे समीकरण बनलं आहे त्या समीकरणाला तोड देणारं OBCचं समीकरण हे घडू शकत नाही. कारण की जर तुम्ही OBC बचाव आंदोलनामध्ये एक धनगर जर त्याला लीड करत असेल तर बाकीचे धनगर म्हणतात की बाबा आम्हाला तर STमध्ये जायचं होतं, तर मग हा OBC समाजातून आरक्षण का मागतोय? तर OBC समाजाचं आरक्षणाचे याला काय घेणं ना, आम्हाला तर STमध्ये जायचं. तर धनगर हे BJPला STमध्ये आरक्षण न दिल्याबद्दल दोषी समजतात, मराठा हे BJPला मराठा आरक्षण न दिल्याबद्दल दोषी समजतात. तसं मोठ्या प्रमाणावरती बंजारा समाज जो आहे तो मनोहर नाईक, सुधाकर नाईक यांच्यामुळे हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे या काँग्रेसकडे वळलेला आहे, त्यामुळे तो BJPकडे वळणं परत कठीण आहे. तर मित्रांनो, BJP OBCला एकत्र करण्याचा कितीही प्रयत्न करेल पण OBC समाज हा कधीच एक होऊ शकत नाही, हे लक्षात घ्यावं. आणि त्याचा फटका हा BJPला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा भेटेल आणि दिसेल आणि तो आपल्याला दिसून पडेल मित्रांनो. त्यामुळे BJPनी OBC समाजाला सोडून बाकी म्हणजेच मराठा समाजाला आपल्याकडे वळवता येईल का याचा प्रयत्न करावा. कारण की मराठा समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जवळपास 35% मराठा समाज आहे. आता एवढा मोठा समाज जर तुमच्या अगेन्स्ट असेल, त्यासोबत SC, ST आणि मुस्लिम हे जर वोट त्यांच्यासोबत झाले आणि वोट डिव्हिजन नाही झालं तर मित्रांनो लोकसभेमध्ये तरी BJP 9 seats जिंकली, eknath shinde साहेब 7 सीट जिंकले आणि हे जिंकले अजितदादा पवार हे 1 सीट जिंकले. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये दणदणून पराभव हा महायुतीचा समोर दिसतोय. त्या पराभवाला रोखण्यासाठी तुम्ही लाडली बहीण योजना आणली, पण ती लाडली बहीण योजना ही जातीचं चक्र जे आहे, जातीचं जे चक्र आहे ते भेदू शकेल का हे आपल्याला नक्कीच पाहावं लागेल. पण मित्रांनो, मला तरी असं वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये जे OBC एकीकरणचा प्रयत्न BJPचा चालू आहे किंवा BJP नेत्यांचा चालू आहे हा प्रयत्न फेल ठरेल, सपशेल फेल ठरेल आणि परत महाविकास आघाडी ही सरकारमध्ये येईल. बघू आता काय होतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.